नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहोत तुमचे आधुनिक डोळे. आता विषय तो आधुनिक डोळ्यांचा, तर तुम्ही बघतायत माझ्या हातात हा जो कॅमेरा आहे, हा ॲक्च्युअल कनेक्टिव्हिटी कॅमेरा आहे.
ओके, ट्रूव्ह्यू ब्रँडमध्ये.
अच्छा, मी सरांशी तुमचा परिचय करून देतो आणि त्यानंतर आपण सरांशी या विषयावर गप्पा मारणारच आहोत. तर मी आधुनिक डोळे यासाठी म्हटलो मित्रांनो, आज शेतकरी आधुनिकतेकडे जात असताना त्याला बऱ्याचशा गोष्टीचा सामना करावा लागतो. जसे की आपल्याकडे मनुष्यबळ जे आहे ते फार कमी प्रमाणात झालंय आणि त्याची मागणी म्हणजेच आज जर एक माणूस कामावर ठेवायचा असेल तर त्याला अगदी तुमची फक्त रखवालदारीही करायची जर ठरलं तर दहा ते पंधरा हजार रुपये तुम्हाला मोजावे लागतात. तुमचं जे फार्म हाऊस आहे किंवा ते तुमचं फार्मवरती ते काम चालतं जे तुम्हाला बघायचं असतं, अगदी नव्वद मीटरपर्यंत हे डोळे तुमचे काम करत असतात. अगदी कुठल्याही वन टाइम इन्व्हेस्टमेंट नंतर तुम्हाला कुठलीही दुसरी इन्व्हेस्टमेंट करायची नाहीये. म्हणूनच म्हटलो शेतकरी मित्रांनो, हे तुमचे आधुनिक डोळे. आधुनिक डोळ्याबद्दल आपण अधिक माहिती सरांकडून घेऊया. सरांचा परिचय आणि माहिती आपण घेतोच आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुब्रतो राव. मी ट्रूव्ह्यू कंपनीला, ट्रूव्ह्यू सेक्युरिटी सोल्युशन्सला रिप्रेझेंट करतो.
अच्छा
आणि हा जो कॅमेरा आहे याला म्हणतात आपण four G solar mini P T Z camera म्हणतोय.
अच्छा.
याच्यामध्ये आपल्याला इनबिल्ट जे स्टोरेज बॅटरी आहे याला सोलार बेसवर चार्ज होते. ऑलमोस्ट थर्टी सिक्स आवर्स याची बॅटरी बॅकअप आहे. आणि प्लस याच्यामध्ये जे फीचर्स आहे, जसं मोशन बेस्ड डिटेक्शन आहे, जर काही मो मोशन झाली तर त्या हिशोबाने ते ऑटो ट्रॅकिंग सिस्टीमसुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. प्लस याच्यामध्ये इंटरनल स्टोरेज जर आपण करू शकतो, स्टोरेजची कॅपॅसिटी जे दोनशे छप्पन जी बीपर्यंत त्याची इंटरनल स्टोरेज कॅपॅसिटी आहे. प्लस याच्यामध्ये नाईटमध्ये जर आपल्याला कलर्ड विजन पाहिजे तर याच्यात कलर डुएल ऑप्शन्स आहे, black and white plus colour दोन्ही ऑप्शन्स याच्यामध्ये आपण करू शकतो.
अच्छा,
सोबतही सोबत त्याच्यामध्ये आपल्याला टू वे कम्युनिकेशन आहे, इंटरकॉम सिस्टीमसारखं. जर आपल्याला कोणाला काही बोलायचं, आपल्या परिसरात कोणी जर आलं तर त्या परिसरामध्ये जर आपल्याला व्हॉइस कम्युनिकेशन करायचं आहे की तुम्ही या एरियामध्ये काय करताय, तर तुम्ही टू वे कम्युनिकेशन थ्रू त्यांना बोलू शकता, समोरच्याला सुद्धा तोही तुमच्याशी बोलू शकतो, कम्युनिकेट करू शकतो.
व्हॉइस कम्युनिकेशन. अच्छा,
हे सगळे फीचर्स याच्यामध्ये आपण प्रोव्हाइड केलेलं आहे.
म्हणजे मीन्स डोळे तर आहेतच, पण अगदी तोंड पण दिलंय सरळ सरळ, म्हणजे माईक सिस्टम याला आहे.
ह्याच्याने येस येस बिलकुल आहे, बोलू शकता, two way communication.
तुम्ही व्हॉइस डायरेक्ट बोलू शकता. म्हणजे समोर तुमच्या शेतात कोणी तुम्हाला दिसतंय तर तुम्ही त्याला इंटरोगेट करू शकता किंवा तुम्ही त्याला बोलू शकता की तू काय करतोय माझ्या हा याच्यावरती.
Yes, definitely hundred percent. आणि याच्यामध्ये आपले वाईड रेंज ऑफ कॅमेराज आपल्याला ट्रू व्ह्यूमध्ये याच्यामध्ये दिलेले आहेत आपण.
हो हो नाही, आपण सर सगळ्यात महत्वाचं सर सगळ्यात महत्वाचं की आपण शेतीविषयी थोडंसं हा शेतीविषयी थोडंसं बोलणार आहे.
याच्यामध्ये जसं हो शेतकी शेतीविषयी एक्झॅक्टली, येस
त्यामुळे आपला विषय जो आहे आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवर चाललाय, त्यामुळे शेतीच्या निगडीत ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल आपण थोडंसं माहिती घेऊया.
बरोबर,
कारण की तुमच्याकडे रेंज ऑफ लाईन खूप मोठी आहे कॅमेऱ्याचे, आगी तुम्ही इंडस्ट्रीपर्यंत काम करता त्याबद्दल काहीच वाद नाही, परंतु विशेष आपण शेतीसाठी बोलूया, कारण की सगळ्यात महत्त्व आपल्याला आधुनिक शेतीकडे जाण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा जो आजचा जो खर्च आहे, माणसावर होणारा जो खर्च आहे तो वाचवण्यासाठी हे आधुनिक डोळे आपण कामात आणू शकतो.
चालेल. Yes yes surely, yes sir sure, बरोबर आहे. येस सर, खर्च आहे.
कारण की जर हा शेतकरी नव्वद मीटर सॉरी नव्वद फुटापर्यंत जर बघू शकला तर तो बराचसा परिसर त्याच्या कंट्रोलमध्ये ठेवू शकतो आणि विशेषतः तो नसतानाही त्याचं काम योग्य पद्धतीनं चालू शकतं.
Definitely sir, hundred percent sure. कंट्रोलमध्ये घेऊ शकतो. डेफिनेटली
त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे आधुनिक डोळे फार त्याच्या कामाचे आहेत.
हंड्रेड पर्सेंट शुअरली
हा, आणि सर आम्ही तुम्ही आम्हाला या आधुनिक डोळ्यांची इन्व्हेस्टमेंट सांगा. म्हणजे आज जर शेतकऱ्याला कोणतीही गोष्ट करायची जर ठरली तर सगळ्यात मोठा शेतकरी विचार करतो की त्याची प्राइस किती आणि मी हे कॅपेबल आहे का, मी ह्या गोष्टी करू शकतो का, आणि याचा नंतरचा जो खर्च आहे या गोष्टीबद्दल आपण सविस्तर चर्चा करू सर.
sir. ह्याच्यामध्ये सुद्धा कसं आहे की जर शेतकरी क्वांटिटीजमध्ये जर आपण घेत असेल तर ह्याच्यामध्ये प्राइसिंग निगोशिएशन पण आपण करू शकतो. तुम्हाला जर प्राइस निगोशिएशन करायचं असेल तर जर क्वांटिटी असेल आपल्याला पाच ते सहा कॅमेरे असेल तर त्याच्यामध्ये प्राइस कॉस्टिंग आपण कमी जास्त करू शकतो त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके. नाही, आपण सुरुवातीला एक हा मोशन कॅमेरा आहे, याच्याबद्दलच तुम्ही आम्हाला एका शेतकऱ्यासाठी म्हणजे नव्वद फुटासाठी हा वर्कआउट करतो, म्हणजे त्याचा फार्म हाऊस तो रिकव्हर करू शकतो, म्हणजे त्याचा गोठा तो रिकव्हर करू शकतो.
मोशन बरोबर आहे, डेफिनेट हंड्रेड पर्सेंट.
हा, तर मग ह्याची एकाची प्राइस किती आहे सर?
आता ह्याची जी कॉस्टिंग जाते ही आपल्याला जाते साडेसतरा हजार रुपये आहे. ह्याच्यात सोलार पॅनलसुद्धा तुम्हाला येणार आहे, ज्याच्यामध्ये त्याची सेवन एचची त्याची बॅटरी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थर्टी सिक्स अवर्सचं बॅटरी बॅकअप भेटणार आहे कंपल्सरी.
अच्छा, छत्तीस घंटे.
थर्टी सिक्स घंटे, छत्तीस तास.
ओके, म्हणजे बॅटरी बॅकअप म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रिसिटी तुमची यामध्ये वाचणार आहे, म्हणजे तोही तुमचा एक खर्च वाचतोयच आहे, म्हणजे याला इलेक्ट्रिसिटीवरती जोडायची बिलकुल गरज नाही.
येस, बिलकुल, गरज गरजच नाही.
आणि सर जे तुमची अटॅचमेंट आहे म्हणजे ही कशी आहे, म्हणजे याचा हा जो सर्फिंग आहे हा कसा, म्हणजे सॅटेलाइट फोन की म्हणजे कसं?
ह्याला कसं आहे की हा फोर जी कॅमेरा आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला मेमरी कार्ड आणि सिम कार्ड दोन्ही एका एकाच ह्याच्यामध्ये बसतो, इन्स्टॉल स्लॉटमध्ये बसवता येतो.
हा, स्लॉट मध्ये. हा,
आणि प्लस ह्याला एकदा चार्ज झालं थर्टी सिक्स अवर्स चालणार आहे. आणि ह्याचा प्लेबॅक रेकॉर्डिंग जर आपल्याला बघायची असेल तर ह्याच्यात आपण मेमरी कार्ड टाकलं तर दोनशे छप्पन जी बीपर्यंत ते सपोर्टेबल आहे तुम्हाला.
तुमचं काही ऍप वगैरे आहे का ज्यावरती तुम्ही
ह्याच्यामध्ये ट्रू ट्रू आपलं जे आहे ट्रू क्लाउड म्हणून आपलं जे ॲप आहे त्याच्या थ्रू तुम्ही याला ऑपरेट करू शकता, सगळं कंटिन्यू ऑपरेट करू शकता.
ट्रू व्ह्यू? अच्छा, कंटिन्यू साठी ऑनलाईन बेसवरती आपण याचं रेकॉर्डिंग वगैरे करू शकतो का?
ऑनलाईन आपण याच्यात क्लाउड बेस्ड रेकॉर्डिंग करू शकतो. याच्यामध्ये त्याचा थ्री डेज आणि सेवन डेजचं तुम्हाला क्लाउड बेस्ड रेकॉर्डिंगचे ऑप्शन्स दिलेले आहेत.
अच्छा
त्याला काही नॉमिनल चार्जेस आहे इयरली, ते तुम्ही पे करावं लागतं आपल्याला.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे ते पण सिस्टम आहे,
हो, ते पण सिस्टीम अवेलेबल आहे. म्हणजे जर कोणी कॅमेरा चोरी घेऊन चोरी केला तर त्याला आपल्याला कसं ट्रॅक करता येईल, मग त्याला आपण क्लाउड बेस्ड रेकॉर्डिंग थ्रू आपण त्याला ट्रॅक करू शकतो त्याच्यावर.
अच्छा, ट्रॅक पण करता येऊ शकतं आपल्याला.
Yes sir, sure,
सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमची चोरून नेण्याची आहे तर त्यामध्येही तुम्ही अगदी सेफ आहात, कारण की तुमचा कॅमेरा हा ट्रॅक होणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट ती आहे की तुमची हा क्लाउड बेस तुमचा कॅमेरा ट्रॅक होतो आणि म्हणजे चोरी जाण्याची एक क्षमता फार कमी आहे, म्हणजे तुमचे डोळे सुरक्षित आहेत.
cloud based
तर Okay sir, छान माहिती दिली सर, त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
exactly.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे, तुम्ही एकदा तुमची रेंज सांगा आणि म्हणजे तुमच्या ह्या कॅमेऱ्याची रेंज आम्हाला एकदा सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीमध्ये खरेदी करू शकतात.
नक्की, डेफिनेटली सर, चालेल, सांग.
हा सर,
ह्याच्यामध्ये जसं आपले वायफाय कॅमेरा येतो, त्याच्यामध्ये ट्वेंटी मीटर्स रेंज आहे. क्यूब कॅमेराज येतात, त्याच्यामध्ये बेबी मॉनिटरिंग कॅमेराज आहे, प्लस आपल्या पी टी झेड कॅमेराज आहे. त्याच्यानंतर आपलं जे आहे हे मोठा पी टी झेड आहे, हा थ्री सिक्स्टी आहे, दीडशे मीटर पण डिस्टन्स याची कव्हर करतो. त्याच्या व्यतिरिक्त हे त्याच्यामध्ये कमी रेंजमध्ये आहे, सगळे वेरे व्हेरायटीज ऑफ आहे. हे इंटरनल आपल्याला ऑफिशियल यूजमध्ये साठी यूज केले जातात. हे कारमध्ये तुम्ही लावू शकता, कारच्या फ्रंट फ्रंट कॅमेरा म्हणून त्याला लावू शकतो. काही ॲक्सिडेंट झाला, काही झालं तर आपण याच्या थ्रू त्याला रेकॉर्डिंग आणि ट्रेस होते.
अच्छा,
प्लस हा जो आहे हा त्याच्यामध्ये सोलार बेसमध्ये हा छोटा फिक्स कॅमेरा आहे.
ओके सर, हा हा जो जागा सगळ्यात मोठा हा, याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगा.
हे ऑप्शन्स. हां, ह्याच्यामध्ये जे आहे याच्यामध्ये जे एल ई डीज दिलेले आहे, लाईटमध्ये त्याला कलर्ड विजन पाहिजे, आपल्याला कलर्ड विजन भेटून जातील. प्लस याच्यामध्ये वायफाय फॅसिलिटी आहे, फोर जी, जसं फोर जी कॅमेरा आहे आपण याच्या पण मेमरी कार्ड आणि सिम कार्ड दोन्ही बेस आहे. प्लस याच्यामध्ये zooming capacity thirty x zoom आहे त्याच्यामध्ये. आणि नॉर्मल याच्यामध्ये जे आहे आपला जो जो छोटा जो कॅमेरा तुम्ही पी टी झेड पाहिला तो टेन एक्स झूम आहे, हा थ थर्टी एक्स झूमिंग आहे. म्हणजे लगभग तुमचा दीडशे मीटरचा डिस्टन्सचा जो माणूस आहे तो तुम्हाला झूम करून बघू शकतात ना.
त्याची किंमत पण सांगा सर.
याची किंमत जाते आपल्याला अराउंड सत्तावीस ते अठ्ठावीस हजारापर्यंत जातं कॅमेरा आपल्याला, एक सिंगल कॅमेरा त्याच्यामध्ये.
सर, तुम्ही आम्हाला एक थोडीशी माहिती आपली राहिली होती, ती अशी की तुम्ही म्हटले की तुम्ही व्हॉइस बोलू शकता, म्हणजे connectivity समोर, हा, तर ते कसं, म्हणजे त्याला खर्च वगैरे वाढतो का?
येस सर. हो, two way two way communications आहे. नाही, याच्यामध्ये कसं आहे की काही स्पेसिफिक मॉडेल्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला टू वे कम्युनिकेशनचे फीचर्स, जसं लाईक फोर जी कॅमेराज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला टू वे कम्युनिकेशनचे फीचर्स दिलेले आहे आपण.
मग खर्च वाढतो का?
नाही, खर्च काही नाही, त्या त्याच खर्चामध्ये तुम्हाला दोन्ही टू वे कम्युनिकेशन करू शकतो. वेगवेगळे त्याला माईक लावायची काही गरज नाही, इनबिल्ट माईक आणि स्पीकर दोन्ही दिलेले आहे.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो ही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की तुम्हाला त्यामध्ये अधिकतम खर्च करण्याची गरज नाही आहे.
एक्झॅक्टली.
ओके, आपण सरांनी आपल्याला पूर्णतः चांगली माहिती दिली त्याबद्दल सरांचे धन्यवाद.
Thank you,
आणि सरांच्या संपर्कासाठी तुम्हाला आम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतच आहोत, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, thank you.